नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Swati's vlog. आज आहे श्री रामनवमी, तर श्री रामनवमीच्या तुम्हाला माझ्या परिवाराकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज मिस्टरांना सुट्टी आहे, तर आज सुट्टी स्पेशल मी बनवणार आहे masala dosa. मी तुमच्यावर मसाला डोसाची रेसिपी पण शेअर करणार आहे, तर व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा.
डोशावरती जी टमाटरची चटणी लावणार आहे ती इथं मी बनवायला घेतली आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमच तेल टाकलं आहे. त्यानंतर मी इथं 2 टमाटर घेतले आहे कापून, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. एकदम चांगलं असं परतून द्यायचं आहे आता. लसूण चांगला इथं परतून झालेला आहे आणि आता हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर इथं मी 2 ते 3 लाल मिरच्या थोडं भिजत ठेवल्या त्या पाण्यात, त्या पण ॲड केल्या आहे. चवीनुसार मीठ आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि इथं मी आता डोशासाठी जी बटाट्याची चटणी लागणार आहे ती इथं ठेवली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमच तेल टाकले आहे आणि त्यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे जिरे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि त्यानंतर कढीपत्ता पण टाकलेला आहे. त्यानंतर इथं 2 उभे स्लाइसमध्ये बारीक कांदे कापून घेतले आहे आणि त्यानंतर 2 लाल मिर्च पण ॲड केलेला आहे. इथं 1 ते 1.5 चमचा आलं लसूणाची पेस्ट ॲड केल्यानंतर 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे. तर चमच इथं हळद टाकलेली आहे आणि ती पण 1 मिनटासाठी परतून घेतली आहे. इथं 3 ते 4 बटाटे उकडून घेतले आहे आणि ते अशा हाताने कुस्करून घेतलेले आहे आणि ते चांगले मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी बटाटा शिजण्यासाठी टाकलेलं आहे. यामुळे बटाटा एकदम मऊ असं शिजलं जातं. चला डोशासाठी आता ही आलूची चटणी तयार झालेली आहे. डोसासाठी इथं मी बॅटर घेतला आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी. अशा प्रकारे आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. अशा प्रकारे पाहिजे. टमाटर आणि लसूण जी परतून घेतलं आहे ती पण चटणी तयार झालेली आहे. masala dosa बनवण्यासाठी मी आता इथं तव्यावर डोशाचं बॅटर टाकून घेतलं आहे आणि पूर्ण असं पांगून घेतलं आहे आणि त्यावर जी टमाटर आणि लसणाची चटणी केली होती ती पूर्ण डोशाला स्प्रेड करून घेत आहे. त्यानंतर आलूची चटणी पण आता पूर्ण डोशाला मी लावून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण डोशाला आळूची चटणी लावून घेतली आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी पूर्ण एक साईड भाजून घेतला आहे आणि आपला डोसा तयार झालेला आहे, masala dosa.
आमचं जेवण झाल्यानंतर मी नंतर कपडे वॉशिंग मशीनला लावले होते आणि कपडे पण धुवून झाले आणि धुवून झाल्यानंतर वाळत पण टाकून झाले आहे. तर आता इथं बाहेर खूप उन्हाचा कडाका पडला आहे, तर मस्त आता थंडगार लिंबू सरबत बनवायचं मन करतंय, तर लिंबू सरबत बनवते.
तर इथं चालू आहे सरबत प्यायचं काम.
<laughs> लक्ष पण नाही द्यायचं पाहतोय.
आता मी थोडंसं बाहेर चाललो आहे. इथे एक शॉप आहे, तर तिथे अमूलचं दूध मिळतं, तर ते घेण्यासाठी आम्ही चाललो आहे. आपल्या इकडचं दूध इकडं जास्त भेटत नाही, तर भेटलं एका शॉपमध्ये, तर आम्ही चाललो आहे आणायला. आणि ते शॉप 5 वाजेपर्यंत बंद होऊन जातं, दुपारीच घेऊन येणार आहे. आणि मिस्टरांना पण सुट्ट्या आहेत, तर चला तर मग असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा.
सकाळचं जे डोशाचं बॅटर उरलं होतं तेच रात्री मी त्याचे उत्तप्पे बनवले. त्यासाठी मी आता तवा गरम करून घेतला आहे आणि डोशाचं बॅटर टाकलं आहे. त्यावर आत्ता बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर मी इथं टमाटर पण ॲड केलेलं आहे. टमाटर ॲड केल्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि ते एकदम चांगल्या प्रकारे भाजून दिलं आणि प्रेस करून घेतला, जेणेकरून कांदा आणि टमाटर निघणार नाही. आणि एक साईड चांगला भाजल्यानंतर दुसरी साईड पण उलटून घेतली आहे आणि आता आपला उत्तप्पा पण तयार झालेला आहे.
रात्रीचं जेवण झालेलं आहे आमचं. रात्रीच्या जेवणामध्ये मी उत्तप्पा बनवले होते. सकाळचे जे डोसे बनवले ते त्याचंच बेटर शिल्लक होतं, त्याचे उत्तप्पा पण बनवले होते. तर आम्ही राऊंड मारून आल्यानंतर मिस्टरांनी तर मस्तपैकी फालुदा तयार केलेला आहे.
फिरून आल्यानंतर मस्तपैकी इथं मिस्टरांनी फालुदा तयार केलेला आहे, थंडगार असं.
चला तर मग आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. चला तर मग आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.